आळंदी अर्थातच संत ज्ञानेश्वरांचं पवित्र तीर्थक्षेत्र, जिथे भक्ती आणि श्रद्धेचा संगम आहे. पण याच पवित्र भूमीत एक असा काळा अध्याय लिहिला गेलाय ज्याने प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण केला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे हजारो भाविक मोठ्या श्रद्धेनं ज्यांचं कीर्तन ऐकतात अशा कीर्तनकार सुनीता आंधळे आणि तिच्या कुटुंबियावर एका तरुणीने गंभीर बलात्काराचे आरोप केले आहेत. या कीर्तनकाराचं कुटुंब आहे आणि त्यांच्यावरती गंभीर आरोप होतात. कशाचे? तर बलात्कार. खरंच जे लोक हे कीर्तनकार लोक आपल्याला जो आध्यात्मिक मार्ग दाखवतात ते खरंच असे आहेत का? हा खरा प्रश्न आहे की हे फक्त मुखवटा घालून हे चालतायत आणि दाखवतायत आम्ही खूप चांगले आहोत. सध्याच्या काळात ही जी धर्मांधता आहे किंवा या धर्माच्या आडून जे काही चुकीचे कामं करतायत ती आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे? आपण का विश्वास ठेवतो त्या लोकांना? हा खरा प्रश्न आहे. जाणून घेऊया सविस्तर प्रकरण. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि स्वागत आहे आपलं आमच्या या युट्यूब चॅनलवर. आळंदी जिथे हजारो भक्त आपली श्रद्धा घेऊन येतात, पण दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी याच पवित्र ठिकाणी एका तरुणीचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. एका खासगी वारकरी शिक्षण संस्थेत तिचं अपहरण झालं, तिला डांबून ठेवलं गेलं आणि तिच्यावर वारंवार बलात्कार केला गेला. धमक्या, ऍसिडची भीती आणि जबरदस्तीने लग्नाचा दबाव, या सगळ्यांपुढे नाव आहे कीर्तनकार सुनीता आंधळे आणि त्यांचं कुटुंब. किती गंभीर आपल्याला हे प्रकरण म्हणावं लागेल. जी भक्त या कीर्तनकारांचं कीर्तन ऐकतात तीच कीर्तनकार अशा प्रकारचा व्याभिचार करते आहे. महिला असून एका महिलेवरती बलात्कार होतपर्यंत वाट बघतात, ती गंभीर गोष्ट आहे. ही तरुणी एका ओळखीच्या महिलेच्या माध्यमातून फसवणुकीने या संस्थेमध्ये आली होती आणि तिथे तिच्यावर अत्याचार झाला आहे. तुम्हाला काय वाटते याबद्दल? ज्या व्यक्तीला आपण आध्यात्मिक गुरु मानतो ती असं कृत्य करू शकते? आणि हा प्रश्न फक्त सुनीता आंधळे यांच्या पुरताच मर्यादित नाहीये. हा प्रश्न आपल्या समाजात विश्वास, श्रद्धा आणि धर्माच्या नावाखाली घडणारा गैरवर्तनाचा हे सगळं घडत आहे. कीर्तनकारांचा हा काळा चेहरा आपल्याला पाहणं फार गरजेचं आहे. कीर्तनकारच नाही, धार्मिक गुरु, आश्रम जी काही वेब सिरीज आहे आपल्या सगळ्यांना चांगली माहिती आहे. कीर्तन ही आपली पवित्र संस्था आहे आणि संत तुकोबा, नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज या सगळ्यांनी कीर्तनातून माणुसकी, प्रेम आणि भक्तीचा संदेश दिला. पण आज काय दिसतंय आपल्याला? काही कीर्तनकार या परंपरेला बाजार मानतात. पैसा, प्रसिद्धी आणि प्रभावाखाली काही लोक कीर्तनाचा वापर करतायत. कीर्तन नावाचा कला प्रकार आता सेवा नाही तर एक व्यवसाय झालेला आहे. व्यवसाय म्हणून पाहिले जातात. त्यांच्या सुपाऱ्या असतात महागा महागाच्या.
ज्यामध्ये आमच्या संतांनी सांगितलेल्या त्या गोष्टी तर या कीर्तनामध्ये तर नसतात, वेगळ्याच गोष्टी या कीर्तनामध्ये सांगितल्या जातात. त्यांच्या कीर्तनामध्ये सध्याच्या लोकांच्या कामाचं कमी आणि व्यभिचाराच्या गोष्टी जास्त सांगितल्या जातात, महिलांना कमी लेखलं जातं आणि ज्या बुरसटलेले विचार आहेत, पूर्वापार जे काही अनिष्ट चालीरीती आहेत त्या अनिष्ट चालीरीती याच्यामध्ये सांगितल्या जातात. एरवी तर कीर्तनकार राजकारण्यांच्या सुपाऱ्या घेत आहेत, भक्तिभाव त्यांचा असतो, खूप मोठा भक्ती संप्रदाय असतो आणि त्याच्यामध्ये त्यांचे खूप सारे फॉलोअर्स असतात आणि ह्या फॉलोअर्सचा फायदा घेऊन हे लोक आपलं राजकीय मत प्रकट करतात आणि व्यवस्थित एका विशिष्ट अशा पक्षाला मतदान करायला किंवा विशिष्ट अशा ज्या काही उमेदवार असेल त्याला मतदान करायला भाग पाडतात किंवा उपदेश देतात आपल्या भक्तांना. हे कुठेतरी राजकारणावरती सुद्धा हावी होत आहेत का किंवा आपल्या राजकीय व्यवस्थेवरती सुद्धा हावी होत आहेत का? आपल्याला आश्रम सिरीज चांगल्या पद्धतीने माहिती आहे कशा पद्धतीने आसाराम नावाच्या माणसाने त्या ठिकाणी अत्याचार केले आहेत. आसाराम बापू हा नालायक असलेला माणूस जो सगळ्या भोळ्या भक्तांना आपल्या आटोक्यात आणून त्यांच्यावरती अत्याचार करतो, हे आपल्याला त्या वेब सिरीज मध्ये चांगल्या पद्धतीने माहिती आहे. अनेक अशा वेब सिरीज आहेत किंवा अनेक असे आसाराम बापू आहेत की जे आजही मुकाट्याने फिरत आहेत किंवा मोकाट फिरत आहेत आणि त्यांच्यावरती कोणतीही कारवाई होत नाहीये. आळंदी प्रकरण सुनीता आंधळे पुरतच मर्यादित नाहीये, त्यांचं एक नाव सध्या समोर येत आहेत, पण त्यांच्या सोडून आणखी अनेक किती असे घृणास्पद कार्य करणारे लोक सध्या समाजामध्ये वावरत असतील. याचा अर्थ असा नाही की सगळे कीर्तनकार वाईट असतात, परंतु अनेक कीर्तनकार खऱ्या अर्थानं समाजाला प्रेरणा सुद्धा देत असतात. पण काही लोक हे फक्त मुखवटा घातलेले असतात. मोठ्या रकमा आकारणं, अनैतिक कृत्यात सहभागी होणं किंवा धर्माच्या नावाखाली लोकांच्या भावनाशी खेळणं, हे सगळं काय दाखवतं आपल्याला? प्रत्येक कीर्तनकार आध्यात्मिक असतोच असं नाही. ज्यांना तुम्ही गुरु मानता त्यांच्या कृती तुम्ही तपासा. हा प्रश्न तुम्हाला स्वतःला विचारायला पाहिजे की आपण ज्या गुरुला मानतोय तो गुरु खरंच नैतिक आहे का, चांगला आहे का? हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं माझं कर्तव्य आहे. कारण सध्याच्या कालावधीमध्ये आपण बघतोय हे सगळं जे वातावरण पुढे चाललंय, कीर्तनकार नावाच्या खाली जो काही व्याभिचार होतोय हा सातत्याने चालू राहणार. म्हणून आपण सजग होणं किंवा संविधानाप्रती आपण जागरूक राहणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण संविधानिक मार्गाने वागणं आपलं कर्तव्य आहे. कीर्तनकार अनेक येत राहतील, अनेक जात राहतील, परंतु उपदेश देणारे खरे कीर्तनकार त्यांना ओळखण्याची, एक पारखण्याची आपण तयारी ठेवली पाहिजे. तर आपलं या ठिकाणी थांबूया मित्रांनो, भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.